स्पीड खूप वाढलेलं आहे, हे असं आपल्याला म्हणता येईल.
अगदी अगदी. पूर्वी ChatGPT होतं, आता सुद्धा आहे, पण तेव्हा ते भरामध्ये होतं. आज ChatGPTच्या स्पर्धेला DeepSeek सुद्धा उतरलेला आहे. या दोघांमध्ये जी तीव्र स्पर्धा आहे, या स्पर्धेचा जो विचार केला, दोघांची जर आपण तुलना केली तर या दोघांमध्ये सुद्धा काय कमतरता आहेत आणि एकमेकांच्या वरचढ अशी त्यांची इतर वेगळी काय वैशिष्ट्य आहेत, आणि आपण असंही म्हणूया की या दोघांमधल्या स्पर्धेतून आपल्याला आणखीन काय नवीन मिळणार आहे, काय नवीन मिळू शकेल, कुठले नवीन पर्याय भविष्यामध्ये आपल्याला उपलब्ध होऊ शकतील.
ओके, फार बरं झालं हा प्रश्न विचारलात. GPT हे 2022मध्ये आलं आहे. त्याच्यानंतर त्याचे बरे नवीन व्हर्शन्स आले, जे नवीन नवीन स्ट्रॉंगर आहेत.
बरोबर.
बेसिकली GPT हे ओपन AIचं सॉफ्टवेअर आहे, ज्याची किंमत 20,000 रुपये पर मंथपासून, म्हणजे याचं आपण जेव्हा आपण भाडं त्याचं देतो तेव्हा सबस्क्रिप्शन म्हणू, ते 200 रुपये पण आहे, काहीच्यामध्ये स्वस्त पण आहे, अगदी फ्री आहे, पण त्याच्या काही लिमिट्स आहेत. हे काय करतं, यांनी 10 वर्ष रिसर्च करून 4-1 हजार एक्सपर्ट्स होते, ज्यांनी 10,000 एनव्हिडियाचे AI chips वापरलेले आहेत, त्याच्यावरती हे मॉडेल रन होतं. जे ऑनलाईन इन्फॉर्मेशन आहे हे सगळं त्या एका आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्कमध्ये ट्रेन होतं आणि क्लासिफाय होतं.
बरोबर.
आता कसं आहे की हे जे मॉडेल आहे हे खूप मोठं मॉडेल आहे, ह्याच्यामध्ये 100पेक्षा जास्त लेयर्स आहेत. म्हणजे अगदी टेक्निकल भाषेत म्हणायचं म्हटलं तर 700 अब्जपेक्षा जास्त पॅरामीटर्स आणि व्हेरिएबल्स आहेत. ह्यांना ट्रेन करावं लागतं. तुम्ही कुठलीही क्वेरी दिली की त्यातला लोकल भाग ट्रेन होऊन आपल्याला सोल्युशन मिळतं. काही वेळेला मोठं पूर्ण मॉडेल रन होतं.
बरोबर.
त्याच अगेन्स्ट जर का आपण DeepSeek बघितलं, डीपसिकनं काय केलं किंवा त्या जी हाय फ्लायर कंपनी आहे त्यांनी काय केलं, त्यांनी त्याला शेकडो हजारो लाखो प्रश्न विचारले आणि त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन काढून घेतली.
अच्छा.
ती ऑलरेडी क्लासिफिकेशन झालेली होती.
ओके.
म्हणजे जे ChatGPTला क्लासिफिकेशन करण्यासाठी काही वर्ष गेले, 100 कोटी डॉलर्स त्यांना दरवर्षी खर्च करावे लागले, त्याच्या अगेन्स्ट यांनी हार्डली 1.25 वर्षामध्ये, त्यातल्या त्यात अगदी रिअल वर्क म्हणायचं म्हटलं तर ते हार्डली 4 महिन्यामध्ये करून दाखवलं 59 लाख डॉलर्समध्ये. त्याच्यामध्ये कसं आहे की पूर्ण जी क्लासिफिकेशन झाली इन्फॉर्मेशन ही यांच्याकडे आली. म्हणजे काय, for example biology related information already classification स्वरूपात मिळाली, केमिस्ट्रीची मिळाली, कवितांची मिळाली, अगदी काही व्हिडिओची मिळाली, काही क्वेरीची मिळाली. त्यामुळे हे मॉडेल खूप स्वस्त झालं आहे. ओके, हे महाग आहे, हे मॉडेल स्वस्त आहे. दुसरं असं आहे की लोक असं म्हणत आहेत की इनफॅक्ट प्रत्येकाची ही थोडंसं कन्सर्न आहे असं म्हणू आपण की ChatGPTकडं म्हणजे USकडं माझा डेटा जातो आहे.
बरोबर.
जसं मी आता लॉग इन केलं, माझी इन्फॉर्मेशन दिली तर माझं लोकेशन कळतं, माझं नाव कळतं, माझं वय कळतं, सगळंच कळतं. मी क्वेरी टाकतो तेही कळतं, मी कशावर काम करतो तेही कळतं.
बरोबर.
पण हेच मला इकडं द्यायचं म्हटलं तर लोकांचं थोडंसं कन्सर्न असतो की चायनाकडे इन्फॉर्मेशन जाते, ती योग्य प्रकारे हाताळण्यात येईल का नाही, ही एक शंका आहे, साशंकता आहे.
हं. हं. हं, हं. साशंकता असते माणसाच्या मनामध्ये.
पण याच्यातून माझं आता जसं तुम्ही म्हटलात की यातनं काय नवीन ओपन होत आहे, यातून ओपन हेच होतं आहे की कन्सर्न आहे, फायदे पण आहेत.
हं.
पण मग आपल्याकडं जर का 140 कोटी जनता आहे, त्याच्यामध्ये आपल्याकडे एवढ्या युनिव्हर्सिटीज आहेत, एवढे कॉलेजेस आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत, आपण का असं मॉडेल बनवू शकत नाही? कारण की जर का त्यांनी बनवून दाखवलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी माझ्याकडे आता बोलताना मिस झाली, ती महत्त्वाची अशी आहे की यांच्याकडे 10,000 चिप्स यांनी वापरल्या, पण यांच्याकडे मात्र जुन्या चिप्स वापरल्या त्यांनी, म्हणजे ह्यांच्या 10,000 सारख्याच पण जुन्या कमी प्रतीच्या चिप्स वापरल्या, AMDच्या गेमिंगच्या चिप्स वापरून बनवून दाखवलं.
हं. ओके. हं.
मग आपल्याकडं हे करणं खरंच शक्य आहे. त्यामुळे आपल्यासाठी, भारतासाठी एक मोठी संधी असं मला म्हणायला हरकत नाही.
अगदी संधी तर आहेच आणि आपण बघतोय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बरोबरीने.